आज भारतीय जनता पार्टीचा संवाद मेळावा शहरातले सगळे प्रमुख आमचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, इच्छुक उमेदवार असा गावामध्ये आयोजित केला होता. उत्स्फूर्त प्रतिसाद मेळाव्याला आम्हाला मिळाला. भारतीय जनता पार्टीची दिशा ठरवण्याच्या बाबतीमध्ये हा मेळावा होता आणि मला समाधान आहे की सगळेच प्रमुख लोक आज मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहिले. मोठ्या प्रमाणावर लोक भारतीय जनता पार्टीमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पाच दिवसामध्ये तो निर्णय पक्षाच्या माध्यमातून होईल. निर्णय झाल्यावर लगेचच आपल्याला कामाला लागायचं आहे अशा प्रकारचा संकल्प आज भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यामध्ये झाला आणि उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा पक्ष सत्तेमध्ये आणायचं आहे अशा दृष्टिकोन ठेवून भविष्य काळामध्ये आपण काम करायचं हा देखील संकल्प आज मेळाव्यात झाला.
बाबा, महायुतीला सोबत
शेवटी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी भूमिका सातत्यानं हीच राहणार आहे की महायुतीचे घटक पक्ष हे आमच्याबरोबर यावे, पण ते येण्याच्या संदर्भात शेवटी त्यांची मागणी काय आहे, आमच्या कार्यकर्त्यांची मागणी काय आहे, मेळ घालता येईल का हा अजून प्रश्न प्रलंबित आहे किंवा हा प्रश्न अजून आम्हाला सोडवता आलेला नाही. तरी देखील शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न करत राहणं हे खरं तर माझी जबाबदारी आहे आणि त्यामुळे सातत्यानं मी सगळ्यांना साथ घालतोय की तुम्हाला जर का आमच्याबरोबर येता आलं तर आपल्याला एकत्रित चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीला सामोरे जावं.
एकशे चार बंडखोरी वाढेल असं काय वाटत नाही का?
नाही, मला असं वाटत नाही की बंडखोरी वाढेल. जे लोक भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक आहेत त्यांना आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत की शेवटी पक्ष ज्याला एबी फॉर्म देईल त्याच्या पाठीशी राहिलेल्या लोकांनी पाठीशी राहिलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे आणि कुठलाही संघर्ष करायचा नाही असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळं खूप क्वचित एखाद्या ठिकाणी होईल, पण मला वाटतं की बहुतांश ठिकाणी सगळे लोक हे भारतीय जनता पार्टीच्या निर्णयाबरोबर असतात.
नगराध्यक्ष व वरिष्ठांशी.
नगराध्यक्ष पदासाठी पाच लोक इच्छुक आहेत आमच्यामधून. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नगरसेवक श्री विनायक अण्णा पावसकरजी इच्छुक आहेत, आदरणीय जयवंतराव दादा पाटील साहेब इच्छुक आहेत, आदरणीय अरुण जाधव साहेब इच्छुक आहेत, अतुल शिंदे साहेब इच्छुक आहेत आणि बंडाकाका डुबल देखील ताकदीनं ते सुद्धा इच्छुक आहेत. आणि त्यामुळे हे पाचही लोक, चार लोकांनी इंटरव्ह्यू दिले आणि एक जण इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचू शकलं नाही, पण त्यांनी इच्छुक आहेत म्हणून सांगितले. अशा पाच
ए, ह्या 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 पाच मधील अ, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार फिक्स असणार का?
नाही, पाच मध्ये ठरवायचं आहे पक्षाला.
मग नवीन नवीन चेहरा तुम्ही देणार
नाही, आता काय आहे, सोळा लोक इच्छुक आहेत, सोळा लोक, बरोबर आहे तुमचा प्रश्न, सोळा लोक इच्छुक आहेत. सगळ्या सोळाचं पण मी नाव सांगू शकतो, पण त्या सोळापैकी पाच जे प्रमुख आहेत ते मी नावं सांगितले. पण आता शेवटी
बाबा, उमेदवार निवडताना उमेदवार निवडताना जुन्या पदाधिकाऱ्यांना.
ए, थांब रे, होऊ दे की रे. अरे होऊ दे की अरे, तो क्लिअर करा विषय.
शंभर टक्के सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही. सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांचा विचार घेऊन योग्य तो निर्णय केला जाईल.
नाही बापू, माझं
बाबा तुम्ही अ, युती केली आता ह्याच्या पुढे ती युतीची अ, शक्यता मिळते.
नाही, मित्र पक्षांनी उमेदवार जाहीर जरी केला असेल तरी आमचं असं म्हणणं आहे की ह्या जागेवर भारतीय जनता पार्टीनं दावा करणं योग्य आहे. कारण दोन हजार सोळा साली ज्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचेच नगराध्यक्ष होते आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं सिटिंग नगराध्यक्ष आहे. त्यामुळे महायुती करताना ही जागा नगराध्यक्ष पदाची भारतीय जनता पार्टीकडे राहावी, दुसऱ्या जागांसाठी आपण चर्चेतून मार्ग काढू शकतो, ही आमची भूमिका आहे. आणि त्यामुळे बघूया, अजून एक चार दिवस आहेत, काही त्याच्यामधून तोडगा निघतोय का बघूया, प्रयत्न करूया.
सोळा
बरेच वेळेला झाली आहे चर्चा, पण शेवटी तोडगा काही अजून निघालेला नाही, त्यामुळं प्रयत्न आहे, बघूया.
सोळा पैकी जे इच्छुक असणारे नगराध्यक्षपदाचा का वेगळा चेहरा तुम्ही काढणार आहे?
आता ह्या सोळापैकी जो निर्णय होईल हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रविभाऊ चव्हाण, कोर कमिटी, शेवटी ह्यांचा शिक्कामोर्तब होईल तोच चेहरा असेल. पण शेवटी ह्या सोळापैकी पाच जे अनुभवी आहेत त्या पाच लोकांची मी नावं घेतली, पण आता शेवटी राहिलेले अकरा सुद्धा, मग आता कॅप्टन आहेत, राहिलेल्या अकरापैकी कॅप्टन सुद्धा त्याच्यामध्ये इच्छुक आहेत. मग शारदाताई देखील त्या याच्यामध्ये इच्छुक आहेत, त्या माजी नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत. मग असे सुद्धा नावं आहेत. मी आपलं ठोकळ पाच नावं तुम्हाला सांगितली.
बोला बोला.
नाही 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 दो, दोन्ही महाराज एकत्र प्रीती हॉटेलला पहिल्यांदा बैठक झाली. छत्रपती उदयन महाराज, छत्रपती शिवेंद्र महाराज आणि मी अशी बैठक झाली आणि दोन्ही महाराजांनी एकत्र निवडणूक लढवायची भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर असा एकमताने दोघांनी निर्णय केलेला आहे.
आज मंगळवार झाला तर काय झालं नाही, आज दुसरा मुहूर्त काढलाय तुम्ही, काय असं काय का?
आता निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे बॉम्ब फोडल्यामुळं काही आता आक्षेप आपल्यावर होऊ नये, त्यामुळे एकदमच मोठा बॉम्ब फोडायचा असा विचार हा माझ्या मनामध्ये सारखा आहे आणि त्याचा मुहूर्त आम्ही लवकरच लावू.
मिसाईल टाकणार आहे मग
बाबा नक्की काय
मनोहरजी शिंदे
त्यांनी मान्य केलं काय?
संदिग्धता आहे.
मनोहरजी शिंदे साहेबांनी भारतीय जनता पार्टीचं विचारधारा ही ॲक्सेप्ट केलेली
तर त्यांनी बार्गेनिंग पॉवर जी वापरली होती मध्ये, त्याचं पुढे काय झालं?
नाही. आता मी मी आपल्याला मी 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 आपल्याला सांगतो की मनोहर भाऊ हा प्रगट नेता आहे, त्यामुळं मनोहर भाऊ बार्गेनिंग वगैरे असं काही करणार नाहीत.
त्यांनी काय पदरात काय पडून घेतलं?
ते पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचा विचार मलकापूरमध्ये रुजवण्यासाठी ताकदीनं काम करतील याची मला खात्री.
हां. त्यांना त्यांना विचारलं आम्ही कुठल्या बेसवर तुम्ही गेला, ते म्हणले आत बाबांना विचारा म्हणले, ते सांगतील मी का तिकडे गेलो ते.
अत्यंत चांगला अनुभवी कार्यकर्ता आहे. माझा प्रयत्न होता की अशी चांगली लोकं आपल्याबरोबर घ्यायची आणि ही चांगली लोकं आपल्याबरोबर घेण्यासाठीचा प्रयत्न आम्ही सातत्यानं वर्षभर करतोय.
हम्म,
आज जी मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे, आज आपण बघितलं तर मागची निवडणूक मागची निवडणूक आपण राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या विरोधात लढवली आणि आत्ता तुम्ही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची परिस्थिती जर का पाहिली तर कुठेही त्यांचा मोठा मेळावा किंवा अशी काही बैठक देखील कदाचित एखाद दुसरी बैठक झाली असेल, पण ही परिस्थिती निर्माण करण्यामागे आज वर्षभरामध्ये भारतीय जनता पार्टीने जे काम केलंय आणि अनेक काँग्रेसमध्ये काम करणारे चांगले नेते होते, कदाचित मला विरोध सुद्धा त्यांनी केला असेल तर ते सगळं विसरून चांगल्या विचाराची लोकं पक्षाबरोबर घ्यायची आणि शेवटी समाजसेवेमध्ये त्यांना समाविष्ट करून घ्यायचा हाच प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर चांगल्या लोकांचे इन्कमिंग हे आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये झालेलं आहे. आणि खरं तर मला आश्चर्य वाटतं की राष्ट्रीय पक्ष आहे, अजून त्यांनी भूमिका एकदाच मला वाटतं काहीतरी बैठक घेतली, पण भूमिका देखील त्यांना व्यवस्थित स्पष्ट करता आली नाही की आम्ही काय करणार आहे. आणि आमच्याकडे बघितलं तर इथं इतकी गर्दी झालेली आहे लोकांची आणि आम्ही त्याच्यामधून निर्णय करतोय. त्यामुळे ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी निर्णय घ्यावा, पण चांगले लोक आमच्यामध्ये आल्यामुळं एक चांगलं सकारात्मक वातावरण पक्षासाठी निर्माण होतं.